आज आपण बनवणार आहोत अगदी काही मिनिटातच बनवून होणारे खवा basundi, अगदी सोप्या पद्धतीने. तसं तर खूप जणांची खूप वेगवेगळी पद्धत असते, पण आज आपण सगळ्यात सोप्या पद्धतीने बनवणार आहोत आणि खूप कमी साहित्यामध्ये. तर इथे गॅसवरती मी एक कढई ठेवलेली आहे. त्या कढईमध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे आणि दुधाला चांगल्या प्रकारे आपल्याला थोड्या वेळ असं ना चांगली उकळ काढून घ्यायची. आपल्याला एक चांगलं एक बॉईल यायला पाहिजे दुधाला, तोपर्यंत आपल्याला त्याला जे आहे ते गॅसवरती ठेवायचं आहे. हे बघा, चांगल्या प्रकारे अशी उकळी आलेली आहे. पटकन त्याला हलवून घ्यायचं आणि दूध <laughs> ओतू जाऊ नये असं याची काळजी घ्यायची. आणि इथं घेतलेला आहे मी खवा. आपली रोज जेवणाची वगैरे जी वाटी असते, घरातली वाटी, त्या वाटीने एक वाटी आपण खवा घेऊ शकतो. खवा घेतलेला आहे. खवा थोडा थोडा टाकत मिक्स करायचा आणि जर ते काम तसं नको वाटत असेल तर खवा खिसून टाकला ना तरी सगळ्यात चांगलं. मी खिसून टाकला होता नंतर, कारण आपण आधी पण टाकू शकतो, पण ह्या दोन्ही पद्धतीने पण आपण टाकू शकतो. कसं सांगू का, कारण आपण आधी तसाच जर खवामध्ये टाकला ना तर त्या गाठी वगैरे असतात, त्या गाठी विरघळण्यासाठी थोडासा टाईम लागतो. खवा खिसून टाकला ना की मग आपल्याला त्याला टाईम द्यायची गरज नाही आहे, लगेच जे आहे ते खवामध्ये विरघळून जातो आणि खिसल्यानंतर मध्ये गाठी पण राहत नाहीत. याची काळजी घ्यायची तुम्ही पण. आणि चांगल्या प्रकारे त्याला खवा टाकून घेतला की मग चांगल्या प्रकारे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याला थोडा पण असा मध्ये लम्स वगैरे नाहीत राहायला पाहिजे, त्याची काळजी घ्यायची. आपण त्याला कंटिन्युअसली असं थोडं थोडं हलवत राहायचं आणि चांगल्या प्रकारे गॅस चालूच ठेवायचा आहे. कमी गॅसवर आपल्याला basundi करायची आहे, अगदी लवकर होऊन जाते, कारण खवा टाकलाय मध्ये त्याच्यानं लवकरच होऊन जाणार. नंतर मग टाकलेलं आहे मी इलायची पावडर. इलायची पावडर टाकल्यानंतर खूप छान टेस्ट येते. इलायची पावडर स्किप करू नका, नक्कीच टाका. मग आपली basundi थोड्या वेळ आणखीन ठेवली की अगदी basundi आपली रेडी होते. मस्त रेसिपी लागते, नक्की ट्राय करा. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन छान रेसिपीज बघण्यासाठी. चला भेटूया पुढच्या रेसिपी.